गुड्डेवाडीत रक्तदान शिबीर, तरुणांनी नोंदवला हिरिहिरीनं सहभाग. श्री गुरु संगन बसव युवा मंचचा उपक्रम. अक्कलकोट तालुक्यातील गुड्डेवाडी येथे श्री परमपूज्य लिंगैक्य गुरु बसवलिंग गिरिजामाते आश्रमाच्या 23व्या यात्रा महोत्सवाचं औचित्य साधून श्री गुरु बसवलिंग गिरिजामाते आश्रम सेवा समिती आणि श्री गुरु संगन बसव युवा मंचच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक 12 फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिर घेण्यात आलं. हुविन हिप्परगी पत्रीवन मठाचे परमपूज्य मातोश्री राक्षयणीताई यांच्या प्रमुख उपस्थितीत या रक्तदान शिबिरास प्रारंभ करण्यात आला. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. रक्तामुळं अनेकांना जीवनदान मिळते, म्हणून सदृढ तरुणांनी रक्तदान करावेत असं आवाहन पत्रीवन मठाचे परमपूज्य राक्षयणीताई यांनी केलं.
ಗಿರಿಜಾಮಾತೆಯವರ ಆಶ್ರಮದಲ್ಲಿ ಅಪ್ಪಾಜಿಯವರ ಅಪ್ಪಣೆ ಮೇರೆಗೆ ಇಲ್ಲಿ ರಕ್ತದಾನ ಶಿಬಿರವನ್ನ ಏರ್ಪಡಿಸಲಾಗಿದೆ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರವಾಗಿ ಯಾರು ಈ ರಕ್ತದಾನ ಶಿಬಿರಕ್ಕೆ ಸಹಾಯ ಮಾಡುವವರದಿರಿ, ರಕ್ತದಾನವನ್ನು ಮಾಡುವವರದಿರಿ, ಅವರೆಲ್ಲರೂ ಶ್ರೀಮಠದ ಕಡೆಗೆ ಆಗಮಿಸಿ ಆದಷ್ಟು ಇದಕ್ಕೆ ಒತ್ತು ಕೊಡ್ರಿ. ಯಾಕೆ ಅಂತ ಕೇಳಿದ್ರೆ, ರಕ್ತದಾನ ಅನ್ನುವುದು ಇನ್ನೊಂದು ಜೀವನಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ನೀಡುವಂಥದ್ದು, ಜೀವನವನ್ನು ಉಳಿಸುವಂಥದ್ದು. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರವಾಗಿ ಪುಣ್ಯ ಕಾರ್ಯವನ್ನ ಯಾವಾಗಲೂ ಹೆಚ್ಚೆಚ್ಚು ಮಾಡ್ಕೊಂತ ಹೋದ್ರೆ ಜೀವನಕ್ಕೆ ಒಳ್ಳೇದಾಗ್ತದ. ಮನುಷ್ಯ ಜೀವನ ಬಂದಿರೋದೇ ಪರೋಪಕಾರಕ್ಕೋಸ್ಕರವಾಗಿ ಬಂದದ. ಹಾಗಿರುವಾಗ ಈ ರಕ್ತದಾನ ಶಿಬಿರವೂ ಕೂಡ ಎಲ್ಲಾ ರೀತಿಯಿಂದಲೂ ಕೂಡ ನಮಗ ಪುಣ್ಯವನ್ನೇ ತಂದು ಕೊಡುವಂಥದ್ದು ಅದ. ಅದಕ್ಕೋಸ್ಕರವಾಗಿ ಯಾರು ರಕ್ತದಾನವನ್ನು ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಸಂಕಲ್ಪ ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀರೋ ಅವರೆಲ್ಲರೂ ಶ್ರೀಮಠದ ಕಡೆಗೆ ಆಗಮಿಸಿ ಈ ರಕ್ತದಾನಕ್ಕೆ ತಮ್ಮ ರಕ್ತವನ್ನ ದಯಪಾಲಿಸಿ ಶೋಭೆಯನ್ನು ತಂದುಕೊಡ್ಬೇಕು ಅಂತ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೀವಿ.
यावेळी श्री गुरु संगनबसव युवा मंचचे मल्लीनाथ टाकळे यांनी रक्तदान शिबिर घेण्यामागील मूळ उद्देश स्पष्ट केला.
श्री बसवलिंग गिरिजामाते आश्रम मठ श्री क्षेत्र गुड्डेवाडी, त्याचबरोबर श्री गुरु संगनबसव महाशिवयोगी यांच्या नेतृत्वाखाली अतिशय छोट्याशा खेडेगावामध्ये हेगडेवर रक्तपेढी यांच्या मदतीनं आपल्या गावामध्ये रक्तदान शिबिर सुरू करण्यात आलेलं आहे. अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. अतिशय ग्रामीण भागापर्यंतसुद्धा हे रक्तदाते आणि रक्त घेणारेसुद्धा पोहोचलेले आहेत आणि आमच्या गावासारखाच आदर्श इतर गावांनी घ्यावा. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. सर्वांनी रक्तदान करून आपल्या समाजाला आणि आपल्या रोग्यांना सहकार्य करावं असं मी विनंती करतो.
या शिबिरात गावातील अनेक तरुणांनी हिरिहिरीनं सहभाग नोंदवत रक्तदान केला.
ग्रामीण भागातील तरुणांनी रक्तदानाचं महत्त्व हेरून परोपकाराच्या भूमिकेतून पुढाकार घेत करत असलेलं कार्य हे निश्चितच कौतुकास्पद आहे, हे मात्र खरं.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367. उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर. आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स. स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच. मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425.